हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज जाणार आहे मी दगडूशेठला. त्या अगोदर मी ऑनलाईन पराठा मागवला होता, ते पोटपूजा करून आता मी निघाले आहे पुढे. जर मी घरीच जेवायला जर बनवलं असतं तर मला खूप लेट झालं असतं. ऑलरेडी मला 3 वाजलेले आहेत, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती. त्यानंतर मी चार्जिंग केली 40%. आता मी आहे मोरवाडी चौकामध्ये. मला संध्याकाळ होईपर्यंत दर्शन करून आणि माझं डेकोरेशनचं मटेरियल मला थोडं घ्यायचं आहे, ते घेऊन मला रिटर्न लवकर यायचं आहे. वेळ कमी असल्यामुळे मी थोडीशी गाडी फास्ट चालवत आहे. इथे लेफ्ट साईडला एक काका गाडीमध्येच थांबून बसलेले होते आणि दोन जणं त्यांची इन्क्वायरी पण करण्यासाठी थांबले होते. काहीतरी टेन्शन असावं त्यामुळं ते तसे बसले होते आणि तिथे दोन बाईकवाले थांबले होते, त्यामुळं मी पुढे निघाले. प्रत्येकाच्या जीवनामध्ये चढ उतार येतच असतात आणि माझ्याही लाईफमध्ये खूप टेन्शन आहे, पण चला, होतच राहतं, सगळं काही होईल, देवाच्या कृपेने सगळं काही चांगलं होईल. आता मी आहे मनपाच्या ब्रिजवरती. इथूनच गर्दी दिसत आहे, याचा अर्थ मध्ये पण खूप जास्त गर्दी असणार आहे. आता मी शनिवार वाड्याच्या साईडला आहे. पार्किंगमध्ये गाडी पार्क करून मी निघाले आता दर्शनासाठी. गर्दी इतकी आहे की इथं पार्किंग पण फुल झालं होतं. मला 2 मिनटं थांबायला लावलं, त्यानंतर मला जागे भेटली गाडी पार्क करायला. आज संडे आहे त्यामुळे इतकी गर्दी होती की गणपती सीझनमध्ये पण इतकी जास्त गर्दी नव्हती जितकी आज होती. खूप जास्त गर्दी असल्यामुळे मला आतमध्ये व्हिडिओ काढता आला नाही. आता मी दर्शन करून निघणार आहे बोरीआळीमध्ये. बोरीआळीमधून मला डेकोरेशनचं थोडं मटेरियल घ्यायचं आहे. तुम्ही पण दगडूशेठसाठी जर प्लॅन करत असाल तर संडे सोडून तुम्ही कधी या, इतकी जास्त गर्दी नाही मिळणार आणि दर्शनही व्यवस्थित होईल. आता मी ऑलरेडी बोरीआळीमध्ये आलेले आहे. आता लगन सराई असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. तुम्हालाही काही रुखवतचं सामान पाहिजे असेल तर बोरीआळीमध्ये तुम्हाला सगळं काही रिजनेबल रेटमध्ये मिळून जाईल. मला ज्या शॉपमध्ये जायचं होतं ती शॉप तर आज बंद आहे, तर म्हटलं चला पोटपूजा करून घ्यावी. या खाऊ गल्लीमध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन्स मिळतील स्नॅक्समध्ये. मी आणि श्रद्धा या ठिकाणी नेहमी येत असतो. हा साबुदाणा वडा तिला आणि मला खूप आवडतो, पण आज इतकी काही मजा आली नव्हती. कदाचित श्रद्धा नसल्यामुळे मला आवडलं नाही. मटेरियल तर काही मिळालं नाही, पण गणपती दर्शन आपलं झालेलं आहे. आता मी निघत आहे घरी. मी ठरवलेलं आहे की मी रोज एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे, तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आता मी आहे शिवाजीनगरमध्ये. माझं ठरल्याप्रमाणे वेळेच्या आत तर मी घरी जाणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.